DAINIK LOKNYAY SANGHARSH, आवाज तुमचा, साथ आमची.
पालघर जिल्ह्यातील वसई तालुक्यातील निर्मळ मंडळ अधिकारी संतोष माते यांच्या विरोधात दिनांक एकोणीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी लालबावटा पक्षाकडून वाघोली नाका ते मर्देस मंडळ कार्यालयापर्यंत भव्य मोर्चा काढण्यात आला. महिलांच्या व तरुणांच्या मोठ्या सहभागाने हा मोर्चा रणरणत्या उन्हात घोषणाबाजीसह पार पडला. महसूल खात्याच्या विरोधातील आक्रोश व्यक्त करण्यासाठी थेट मंडळ कार्यालयात घुसून तब्बल नऊ तास ठिय्या आंदोलन करण्यात आले. या दरम्यान मंडळ अधिकारी व तलाठ्यांना आंदोलकांनी चांगलेच धारेवर धरले, तर प्रमुख कार्यकर्त्यांनी जोशपूर्ण भाषणे केली. शेवटी तालुक्याचे निवासी तहसीलदार शशिकांत नाचन व नालासोपारा पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक यांच्या मध्यस्थीने तोडगा निघाला. नैसर्गिक आपत्तीग्रस्तांचे पंचनामे करण्यासाठी नव्याने मंडळ अधिकारी नेमणे, बावीस सप्टेंबरपर्यंत प्रलंबित भूमिहीन दाखले वाटप करणे व सर्वांच्या घराखालील जमिनीची नोंद घेणे याबाबत लेखी आश्वासन देण्यात आले. त्यामुळे आंदोलनकर्त्यांनी नऊ तासानंतर आंदोलन स्थगित करण्याची घोषणा केली. पालघर जिल्हा प्रतिनिधी सतेंद्र मातेरा.
केलेला आपण आहेत ते येत्या बावीस तारखेला सगळेचे सगळे दाखले देण्यात येतील. आतापर्यंत काही तयार आहेत ते देत होते, पण आपण सांगितलं की तुम्ही आमच्यात भांडण लावू नका. अर्धे देतील अर्धे राहिले तर तो सांगितलं अरे मला नाही दिला, तो सांगितलं मला नाही दिला. त्याच्याकरता बावीस तारखेला टोटल सगळे दाखले देण्यात येतील. म्हणजे भूमिहीन दाखल्याचा आपला विषय सुटलेला आहे. दुसरा विषय जो नैसर्गिक आपत्तीचा होता की एकोणीस तारखेला सगळीकडे बूट झाली, परंतु तलाठी आणि सर्कल त्या ठिकाणी पंचनाम्याला आले नव्हते. ते सगळे फॉर्म आपण भरून त्यांच्याकडे दिलेले आहेत. ते फॉर्म नव्याने कोणतरी सर्कल नेमून आणि त्यांच्याकडनं पंचनामे करून आणि ते रिपोर्ट पाठवण्यात येतील आणि ते मंजूर करण्यात येतील. जर मंजूर झाले नाही तर ह्याच्या पुढे आपण तहसीलदाराच्या दालनात बसून आंदोलन करू आणि आपण त्यांना सांगू की आम्हाला पैसे नको वाटलं तर तिथं आम्ही चिखल पाडतो, म्हणजे जसे आम्ही चिखलात राहिलो तसे तुम्ही पण राहा. त्यानंतर तिसरा जो मुद्दा आहे की घराखालच्या जमिनीचा, दोन हजार अकराच्या अगोदर जे घरपट्टी मागणी केली जात होती त्याच्यामध्ये घरपट्टीच नाही तर तुमची लाईट बिल असेल किंवा दोन हजार अकराचे काहीतरी पुरावे असतील, ते पुरावे आपण दिले तरी पण तो सर्वे करून आणि त्या प्रस्ताव पाठवण्याचं काम करतील. त्याच्यामध्ये मुख्य मुद्दा जो होता की इथल्या कोतवालांनी जे काय सांगितलं होतं की तुमची घरं मोडण्यात येतील, त्यांनी त्या संदर्भात दिलगिरी व्यक्त केली की अंकुश करपडे हा माझा वर्गमित्र आहे आणि मस्करीमध्ये मी त्यांच्या घरामध्ये सांगितलं होतं की तुमची घरं मोडतील, एक मस्करी केली होती, परंतु त्यांनी तो विषय सिरियसली घेतला आणि तो विषय सिरियसली सारखाच होता. कारण की एखाद्या माणसाच्या ज्यावेळी घरावर कोणी मस्करी करेल तर ती मस्करी आपण समजत नाही. म्हणून आपल्या ज्या काय मागण्या होत्या त्या सगळ्या मागण्या मागण्या अतिशय रास्त होत्या आणि त्या सर्व मागण्या त्यांनी मान्य केल्या. आणि ह्या मागण्या मान्य करून घेण्यासाठी इथे मोठ्या प्रमाणात महिला असतील, त्या महिलांनी दिवसाचा खाडा करून वेळेतून वेळ काढून या ठिकाणी आले म्हणून तुमचे सर्वांचे आभार मानतो. त्याचबरोबर पोलिसांनी अतिशय चांगल्या पद्धतीने आपल्याला सहकार्य केलं. प्रत्येक वेळी आपल्या लढ्यामध्ये आपण लढतो, परंतु त्या लढ्यामध्ये अधिकाऱ्यांचा आणि पोलिसांचा सहकार्य असतो, त्याशिवाय आपण कुठे जिंकू शकत नाही. म्हणून नालासोपारा पोलीस स्टेशनचे सिनियर पी I असतील, एपीआय असतील आणि महिला पोलीस असतील, ह्या लोकांनी अतिशय चांगल्या पद्धतीने आपल्याला सहकार्य केल्यामुळे आपल्या लढ्याला यश मिळालेलं आहे. त्याचबरोबर वसईवरून नायब तहसीलदार नाचन साहेब येत असताना ट्रॉफिकमध्ये त्यांची गाडी बंद पडली, ट्रॉफिक असल्यामुळे ते चालत आले, कारण की लोक आपण त्यांना पत्र दिलं होतं की तुम्ही या आणि आमच्या लोकांच्या ज्या काय भावना आहेत त्या समजून घ्या. त्याचबरोबर या ठिकाणी तलाठीच्या आहेत, त्या महिला तलाठी आहेत, त्यांना सुद्धा आपण रागाच्या भरामध्ये काहीतरी बोलले असतील, सर्कल आहेत त्यांना सुद्धा आपण रागाच्या भरात काहीतरी बोलले असतील, कारण की आपला राग हा स्वाभाविक आहे. आपली आणि त्यांची काय जमिनीवर भानगड आहे का, दुश्मनी आहे का? आपण आपला हक्क मागतोय, पण तो हक्क मागत असताना आम्हाला शेवटी जाता जाता एवढंच सांगायचंय, ह्या वसई तालुक्यामध्ये एक नाही अनेक संघटना आहेत, एक नाही अनेक पक्ष आहेत, पण आमचा हक्क हा आम्ही कायद्यानुसार मागतोय. कुण्या संघटनेच्या किंवा कुठल्याही नेत्याच्या दबावाखाली तुम्ही येऊन काम करू नका. जर तुम्ही त्यांच्या दबावाने येऊन काम करत असाल तर आमचा दबाव सुद्धा ह्याच्यापेक्षा अतिशय उग्र पद्धतीने असेल. आज ही फक्त जी काय शंभर लोक आहेत ती एका पाड्यातली आल्यात, पण पुन्हा जर अशी परिस्थिती आली तर आम्ही दोन किंवा चार दिवस का आठ दिवस सुद्धा कोंडून ठेवण्याची तयारी आमच्यामध्ये आहे, बरोबर ना? त्यासाठी जोरदार एकदा टाळ्या वाजवून नायब तहसीलदार आणि पोलिसांचे स्वागत करू आणि त्यांनी आपल्याला लेखी आश्वासन दिलेलं आहे, ते आश्वासन आपण घेऊ आणि आपली सुद्धा त्या, त्या संदर्भात जी काय मागणी आहे ती त्यांना देऊ आणि आपलं आजचं आंदोलन ते स्थगित करतो. जशी लोक शांततेने आले तसे आपापल्या घरी पुन्हा जायचं आहे. जर आपला प्रश्न सुटला नाही, बावीस तारखेला आपले सर्व दाखले मिळाले नाही तर मोठ्या प्रमाणात आंदोलन करण्यात येईल. तुम्हाला हाक दिली जाईल, तुम्ही सर्वांनी त्या हाकेला उपस्थित राहा. इन्कलाब जिंदाबाद, लाल सलाम. अरे लढेंगे! जीतेंगे! वाला! लूटने वाला!